बांगलादेश विरुद्ध होणाऱ्या T20 मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली हे 15 खेळाडू खेळणार. तर कोणाला संधी भेटली आहे आणि कोणाला डच्चू दिला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल चालू घडामोडी, क्रिकेटच्या मराठीतून बातम्या पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बांगलादेश विरुद्धच्या तीन सामन्याच्या T20 मालिकेसाठी BCCIने संघाची घोषणा केली आहे. यासाठी सूर्यकुमार यादवकडे कर्णधारपदाची जबाबदारी आली आहे. मयंक यादवचा प्रथमच संघात समावेश करण्यात आला आहे. संजू सॅमसन आणि जितेश शर्मा यांना संघात यष्टीरक्षक म्हणून स्थान मिळाले आहे. तर आपण पाहूया संघ कसा असणार आहे. सूर्यकुमार यादव कर्णधार असणार आहे. अभिषेक शर्मा, संजू सॅमसन, रिंकू सिंग, हार्दिक पंड्या, रियान पराग, नितीश कुमार रेड्डी, शिवम दुबे, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, वरुण चक्रवर्ती, जितेश शर्मा, अर्शदीप सिंग, हर्षित राणा आणि मयंक यादव असे असतील भारताचे 15 खेळाडू. तर कोणाकोणाला संधी भेटेल, आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.